मोनिका ठाकूर यांनी अप्पर जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. याआधीचे अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांची नागपूरला बदली झाली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचे अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांची बदली नागपूर जिल्हाधिकारीपदी झाल्यामुळं हे पद रिक्त होतं. मागील काही दिवसापासून अप्पर जिल्हाधिकारीपदी महिला अधिकारी येणार अशी चर्चा असल्याचे मिळत होती. आता शेवटी त्यांच्या रिक्त जागेवर पुणे महानगरपालिका प्राधिकरणाच्या सह आयुक्त मोनिका सूरजपाल सिंह ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल व वन विभागाचे उपसचिव गावडे यांनी ठाकूर यांच्या नियुक्तीचे आदेश जारी केले आहेत. अप्पर जिल्हाधिकारी पदी मोनिका ठाकूर यांची नियुक्ती झाल्यानंतर आता जिल्हाधिकारी कार्यालयात महिला राज आल्याचं चित्र आहे. निवासी उपजिल्हाधिकारीपदी मनीषा कुंभार, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, त्यानंतर जिल्हा प्रशासनाधिकारी, तर काही पदांवर तहसीलदार महिला अधिकाऱ्यांचीच नियुक्ती झाली आहे.